Nandurbar Lok Sabha मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे तरुण तडफदार उमेदवार ॲडव्होकेट गोवालजी पाडवी यांच्या प्रचारानिमित्त भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या महासचिव आदरणीय प्रियंकाजी गांधी यांचा दौरा उद्या दिनांक 11 मे रोजी 9 वाजून 30 मिनिटांनी निश्चित झालेला आहे. परंतु काही विरोधक अफवा पसरत आहे की प्रियंकाजी येणार नाही, परंतु आम्ही सर्वच नेतेगण, माननीय माजी मंत्री के.सी. पाडवी साहेब, प्रतिभाताई, दिलीप नाईक साहेब, सर्वच आम्ही ह्या व्यासपीठाच्या ठिकाणी, मंडपाच्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो आहोत, कारण दौरा निश्चित आहे. आणि मुंबईहून सुद्धा आमचे नेते नसीम खान साहेबजी ह्या व्यासपीठावर आता येत आहे आणि दौरा हा निश्चित आहे. म्हणून सर्वच नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील तमाम माझ्या बंधू भगिनींना आणि इंडिया आघाडीला जे सर्व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, आपचे आणि सर्वच इंडिया आघाडीला सहकार्य करणाऱ्या संघटना असतील, त्या सर्वांनी मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने, जशी खांडबारे येथे इंदिराजी गांधींची फार मोठी सभा झाली, नंदुरबारला सुद्धा सोनियाजींची मोठी सभा झाली आणि सगळे आदिवासी बांधव असतील, सर्वच मतदार बंधू असतील, मोठ्या संख्येने तेव्हा सुद्धा उपस्थित राहिले. आणि पहिल्यांदाच आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रियंकाजी गांधी, ज्या इंदिरा गांधींच्या नातू आहे, त्यांना त्यांचं मार्गदर्शन आपण ऐकण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावे, हीच माझी सर्व मतदार बंधू भगिनींना आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे.